रोहितजी, आपलं कोकण भूमीमध्ये हार्दिक स्वागत. मला वाटतंय आपण पहिल्यांदाच कोकणामध्ये आलेला आहात आणि एक गोल्डन मॅन म्हणून आपण सर्वत्र तुमची प्रसिद्धी आहे आणि बरेच लोक तुम्हाला फॉलो करतात आणि बरेच जणांना जाणून घ्यायची उत्सुकता आहे की जागतिक ख्यातीचे आपण जे गोल्डन मॅन आहेत किंवा अनेकांना रोजगाराच्या बद्दल आपण मार्गदर्शन करतात, तर याबद्दल नक्की आपण काय सांगाल थोडक्यात?
सगळ्यात पहिल्यांदा तुमचं RAJSATTA channel आहे, म्हणजे you have given me an opportunity to speak on your platform आणि माझी पहिलीच भेट आहे कोकणामध्ये and it was very warming welcome. मला भारतामध्ये आणि मी जगामध्ये मी दुसऱ्या क्रमांकावर येतो for under water gold mining. सध्या आपलं इकॉनॉमिक जर बघितलं किंवा महाराष्ट्रातलं, ॲज अ महाराष्ट्रीयन माझी तरी इच्छा आहे की आपल्या मुलांनी रोजगाराकडे म्हणजे नॉट शासनाकडून म्हणजे काही एक्सपेक्ट न करता त्यांनी व्यवसायाकडे वळलं पाहिजे. Because आता ज्या प्रकारे म्हणजे पॉलिटिक्सही चाललेलं आहे किंवा काही चाललेलं आहे अँड आपण मराठी माणसाचं जे जे खच्चीकरण बघतोय, म्हणजे कारण सगळ्या बिझनेसेस म्हणजे जर पॉलिटिक्समध्ये आपण बघतो तर कोणी सांगतं की तुमच्या तुमच्या पार्ट्या मराठीमध्ये असल्या पाहिजे, पण आतला व्यवसाय मात्र परप्रांत्यांचा आहे. आज मी इतक्या देशांमध्ये फिरलोय, तिथल्या लोकलला खूप रिस्पेक्ट असतो. म्हणजे तुम्ही मुंबईमध्ये आलात तर अशा काही कॉलनीज आहेत, गोरेगावमध्ये आहे किंवा जुहूमध्ये आहे, अंधेरीमध्ये आहे, की तिथे मराठी माणसाला त्या सोसायटीमध्ये अलाउड नाहीये. सो इकॉनॉमिक्स वर आजच्या जनरेशननी लक्ष दिलं पाहिजे हेच मला तरी वाटतं. आणि जर तसं नाही झालं तर आपली मुलं अनएम्प्लॉयमेंटमध्ये इललेजिटिमेट वे मध्ये आपला मार्ग शोधतायत. मुंबई हे जी भारताची
ठीक आहे.
आर्थिक राजधानी असून सुद्धा जर इथला मराठी माणूस जर स्वतःला फायनान्शियली हँडिकॅप, म्हणजे फायनान्शियल हँडिकॅप स्वतःला तो म्हणत असेल तर हे ऍक्च्युली दुर्दैव आहे.
तर तुम्ही जो मुद्दा मांडलात की केवळ मराठी पाट्या असून उपयोग नाही, तर मराठी माणसाने व्यवसायामध्ये देखील मराठी पण त्याचं वाढलं पाहिजे.
येस.
हा मुद्दा मला वाटतं सर्वप्रथम चांगल्या पद्धतीने आपण मांडलात.
महात्मा फुलेंचं जर तुम्ही अख्खं त्यांचं जीवनचरित्र पाहिलं तर त्यांनी कुठे रिसीट किंवा पावत्या किंवा देणगी मागून त्यांनी समाजसेवा नाही केली. गोल्डच्या डाईस महाराष्ट्र ते कर्नाटकापर्यंत त्यांची मोनोपॉली होती. म्हणजे त्याचं कन्स्ट्रक्शन वगैरे आपण बाजूला ठेवूया, but gold was ruled by a Maharashtrian. बिर्लापेक्षा जास्त आपलं टर्नओव्हर, वार्षिक टर्नओव्हर असणारे म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. तर त्या आपण महाराष्ट्राच्या म्हणजे तुमचं मराठी रंगभूमीवाल्यांनी सगळ्यात पहिला बॉलिवूडमध्ये चित्रपट बनवायचा. म्हणजे सगळं तुमच्याकडे, आर्ट तुमच्याकडे आहे, लिटरेचर तुमच्याकडे आहे, बिझनेस तुम्ही सुरू केलेला आहे. मग आता तुम्ही मी खूप असे काही माझे महाराष्ट्रीयन मित्र पाहिले ज्यांनी आपली आडनावं चेंज केलेली आहेत. मग कुठे ते कपूर लावतात, कुठे ओबेरॉय लावतात, कशाला तर कारण आम्हाला काही बिझनेसमॅन वाटलं पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टीची खरंच आपल्यालाही लाज वाटली पाहिजे. तर हा चेंज आता घडला पाहिजे.
अतिशय म्हणजे केवळ लोक जे बघतात, आपल्याला फॉलो करतात, तर आपल्याशी बातचीत करताना याचा उलगडा एक एक मुद्द्यातून आम्हाला लक्षात येतोय. केवळ आपण सोन्यासारखं वरवर तुमचं चमक नाहीये, तर त्याच्या आतमध्ये जे हे लागतं, ज्ञान लागतं किंवा अभ्यास लागतो, ते सगळ्या गोष्टी मुद्दे आपण म्हणला. त्यामध्ये प्रकर्षाने महात्मा फुलेंचा जो मुद्दा म्हणला की ती कोणाला आत्तापूर्वी बऱ्याच जणांना माहीत नव्हतं की गोल्डच्या बाबतीतला हा देखील मुद्दा या ठिकाणी लक्षात घेण्यासारखा आहे. तर मला सर एक सांगा की गोल्डच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जे अंडर वॉटरचा जो आपला विषय आहे, तर ह्याची सुरुवात साधारणतः कशी आणि का म्हणजे करण्यात कशा पद्धतीने प्रवृत्त झाला किंवा काय कारण ठरलं?
तसं बघायला गेलं तर गोल्डचा आणि आमचा व्यवसाय म्हणजे असं काही रिलेशन अजिबात नव्हतं. म्हणजे आपण मारवाड्याच्या दुकानामध्ये जेवढं गोल्ड बघतो किंवा रोज त्याचा रेट किती वाढतो हे न्यूजपेपर वाचण्याच्या पलीकडे माझं काही एवढं रिलेशन नव्हतं. पिसाळ ग्रुप ऑफ कंपनीज अंधेरीमध्ये एक नामांकित कंपनी होती. माझ्यावर एक अटॅक झाला, मी दोन्ही पायानी पॅरलाइज झालो. त्याच वेळेला मला कॅन्सरही झाला आणि I was succumb. माझी पूर्ण कंपनी म्हणजे डिस्ट्रॉय झाली असं म्हणायला काय हरकत नाही. तर माझी एक मॉरिशसमध्ये माझी एक टीम तिथे काम करत होती आणि तिथे कळवायलाही मला म्हणजे they had no clue की what is happening in Mumbai. तर त्यांचे फोन सारखे येत होते. त्यावेळी मी लिटरली बेड रिडन होतो. तर माझ्या वाईफला वाटलं की बाबा सॅलरीसाठी फोन येत असेल. She was avoiding the call.
आणि नंतर तो सारखाच फोन वाजत होता. मग त्यावेळी मी म्हटलं की आपण एकदा बोलून ते काय आहे, will just clarify it. तर मी कॉल केला, तर तिथून जो कॉल आला मला, तर त्यांनी सांगितलं की सर, हम बहुत टाइम से we were just trying to communicate आणि आम्हाला एक गोल्ड नगेट भेटलेला आहे. तर त्यावेळी आपण अंडर वॉटर आर्किओलॉजी करत होतो. तर ते गोल्ड नगेट, आता चिकन नगेट माहीत आहे पण गोल्ड नगेट नावाचा प्रकार माहीत नव्हता. नंतर त्यांनी सांगितलं की गोल्ड स्टोन, तरीही मला काही कळत नव्हतं. फक्त एवढंच कळत होतं की त्यांना सॅलरी नको आहे, माझ्या जे काही रजिस्ट्रेशन आहे ते हवं होतं, just for the lab report. तर तिथे आम्ही जाऊन दाखवायचं होतं. तर म्हणजे ठीक आहे, तेच हवंय ना, ते घेऊन जा. तर तो 200 ग्रामचा जो दगड होता तो 60% गोल्ड निघाला त्याच्यामध्ये. तिथून माझ्या गोल्डची सुरुवात झाली. आणि जिने फोन केला होता तिला कधी मला बघायलाच भेटलं नाही, पण कारण तो पण माझे पाय व्यवस्थित होस्तोवर तिचं लग्न झालं आणि she was shifted somewhere else in other country. तर तिचं म्हणजे जिने कॉल केला होता तिचं नाव होतं सुशा, म्हणून आज माझ्या कंपनीचंच नाव सुशा गोल्ड क्लोदिंग आहे, की तिच्यामुळे आज ही जी काही माझी कंपनी आहे किंवा माझी ओळख ॲज अ गोल्डमॅन आहे त्या सुशामुळे आहे.
तर आपण म्हणजे प्रथमतः चर्चा करतो, मला माहीत नाही की आपण married?
Yeah, I am married.
Susha या स्त्रीच्या एका फोनने तुमच्या सोन्याचे कवाडं जे आहेत ते उघडले आणि इथपर्यंत तुमचा प्रवास सुवर्णमय असा झालेला आहे.
येस.
पण आपण या माध्यमातून साधारणतः किती वर्ष झाली आणि किती लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, काय सांगाल?
सी, आता it's been like 5 years, consecutive 5 years that I am working in gold. आता सध्या नाही म्हटलं तरी मोर दॅन 500 एम्प्लॉईज आपले आहेत ऑल ओव्हर the world, जे अंडर वॉटर काम करतात. अँड खूप लवकर आपण भारतामध्येही अंडर वॉटर ट्रेनिंग स्टार्ट करणार आहे. म्हणजे मुंबईमध्ये पण आपल्याकडे काही प्रोजेक्ट्स आहेत. अपार्ट फ्रॉम that, म्हणजे ऑन मंडे आपला नमो तस्सा नावाचं हेलिपॅडचं आपलं ओपनिंग आहे. आपण एअर टॅक्सी स्टार्ट करतोय, तिथेही आपल्या मुलांना रोजगार मिळेल असा प्रयत्न आहे. टुरिझम अर्बन बँक जी आहे तेही रोजगारासाठीच आपण उभी केलेली आहे. तर असे माझे प्रयत्न चालू आहेत.
अंडर वॉटर गोल्डचा जो विषय आहे, म्हणजे आपण बोलला त्यातनं साधारणतः लक्षात आलं, एक्झॅक्ट काय म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या व्यवसायाचं काय स्वरूप आहे?
आपण ते गोल्ड म्हणजे आतून डिस्कवर करतो फर्स्ट ऑफ ऑल. तर आधी डिस्कवर फक्त करत होतो and we used to sell the raw gold. मग त्याच्यामध्ये किती पर्सेंटेज गोल्ड आहे we used to never know. पण त्यावेळी मला मशिनरी विकत घेण्याचं माझे तेवढं अफोर्डेबल नव्हतं मला. तर मग त्यावेळी आम्ही फक्त ते रॉ गोल्ड विकत होतो when I was financially very much sound. मग आता आपण स्वतःचीच रिफायनिंग स्टार्ट केली. ज्वेलरीमध्ये खूप डिझाईन्स असतात, ॲज you know, की म्हणजे जर मला ही डिझाईन आवडली तर तुम्हालाही आवडेल अशी काही गॅरंटी नसते. तर म्हणजे एका दुकानामध्ये चेनचे डिझाईन्स खूप व्हेरिएशन्स असतात. मग त्याच्यानंतर I wanted to do something else, so I am the first person who makes gold garment. Now this is gold, okay. तर ह्याच्यामध्ये पण एक बेसिक कन्सेप्ट असा माझा होता की तुमच्या वॉर्डरोबमध्ये भरपूर कपडे असतील, ते महागडेही असतील, वर्षानंतर, 2 वर्षानंतर तर ते ऍक्च्युली म्हणजे चिंदी बोलू शकतो आपण त्याला, किती एक्सपेन्सिव्ह घ्या, जर त्याच्यामध्ये गोल्ड असेल तर. So it is an asset now. Your gold can become an asset, not only fashion. तुम्ही कुठलेही ब्रँडेड कपडे घाला, त्याचे रिटर्न्स तुम्हाला नाहीत. आणि gold in itself is a brand, म्हणजे गोल्ड घातलं म्हणजे it's a branded. तर तुमचं लक्झरी तर आहेच आहे, but as well as it's an investment also for you. So we are the first in the world to make gold foil clothing. म्हणजे ह्याच्या आधी गोल्डची जरी होती, पण आपण गोल्ड फॉईल मध्ये हे कपडे बनवतो.
म्हणजे काही शोरूम किंवा काय फ्रँचायझीज वगैरे?
फ्रँचायझी आता आपण द्यायला सुरुवात केलेली आहे थ्रू माय बुद्धिझम अर्बन आणि पहिलं शोरूम आपण मुंबईमध्ये टाकतो.
आता आपण सांगितलं की आपली बँकेची पण संकल्पना आहे किंवा त्याच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळणार आहे आणि आपला रत्नागिरी दौरा देखील आहे, तर या सर्वांच्या अनुषंगाने काय सांगाल?
हो. आता म्हणजे इकॉनॉमिक इलिटरसी भरपूर आहे ऑल ओव्हर. जास्तीत जास्त फॉरेन बँक्स आहेत आपल्याकडे आणि आपण एक अकाउंट खोलतानाही त्याच्यामध्ये ज्यावेळी पैसे ठेवतो आणि त्यातले काही पैसे आपलेच पैसे वापरले तरी आपल्याला दंड आकारण्यात येतो. तर this is a white collar scam as per I means my understanding. आजपर्यंत असं कोणी बोललं नसेल, बट what I understand, तर माझ्या बँकेमध्ये I am not asking you for investments or FDs, just you open an account with us आणि मी मला जेवढं जमेल तितकं तुम्हाला रोजगार देण्याचा प्रयत्न करेन त्याच्या थ्रू. आणि इकॉनॉमिक इलिटरसी मी सारखं सारखं का बोलतोय, कारण वी आर लहानपणापासून पैसा हा काहीतरी वाईट गोष्ट आहे हेच तुम्हाला शिकवलं गेलेलं आहे. की म्हणजे X plus Y is equal to 180, orange X का होते, मँगो वाय का होते, हा कधीच माहित नाही पडलं आपल्याला. की शिवाजी महाराज कधी आले, संभाजी महाराज कधी गेले, जनरल नॉलेजसाठी चांगलं आहे. पण ज्यावेळी रिअल वर्ल्ड मध्ये आपण येतो त्यावेळी पैसा खूप इम्पॉर्टंट वाटायला लागतो. मग यंग जनरेशनला वाटतं यार आपण एवढे म्हणजे डिग्रीज घेतल्या, सगळं घेतलं, पण पैसा कमवायला आपण कधी शिकलोच नाही. आणि मग तो काहीतरी illegitimate way which is not legal, तो काहीतरी असा मार्ग तो निवडतो and he tries to get shortcuts. तर लहानपणापासून जर तुम्हाला what is the means importance of economics, what is economics, आणि लिगलीही पैसा कमावला जातो आणि श्रीमंत माणूस हा नेहमी वाईट माणूसच असतो. म्हणजे तुम्ही 80s, 70s, 90sचे चित्रपट पाहिले तर तुम्हाला कळतं की तो हिरो असतो तो नेहमी गरीब असतो आणि विलन मात्र श्रीमंत असतो. किंवा लहानपणी आपण रॉबिन हुडची स्टोरी की तो सगळ्या श्रीमंताकडून चोरणार आणि तो गरिबांना वाटणार. तर हे जे काही कन्सेप्ट तुमच्या डोक्यामध्ये टाकलेलं असतं आणि तो हळूहळू जेव्हा तो रिअल वर्ल्ड मध्ये जातो त्याला कळतं की हे काहीतरी वेगळंच आहे. म्हणजे माझ्या मित्राकडे बाईक आहे, माझ्याकडे नाही, किंवा तोही जीन्स घालतो, माझ्याकडे नाही. आणि मग त्याच्यामध्ये तो एक रॉंग वे घेतो आणि तिथे क्राईमला म्हणजे क्राईमचाच जन्म होतो. पण लहानपणापासून जर आपल्याला ते इकॉनॉमिक्स काय असतं आणि पैशाची व्हॅल्यू म्हणजे काय आहे किंवा त्याला कसं कमवलं जातं, कसं जोपासलं जातं, जर हे शिकवलं गेलं तर त्याचं फ्युचर कधीही डिस्ट्रॉय होणार नाही.
हाचा जो तुम्ही मुद्दा मांडला तो बऱ्याच ठिकाणी त्याची मागणी केली जाते. <clears throat> पैसा कमवायला पाहिजे हे शाळा म्हणजे पैसा कमवण्यासाठी शिक्षण घेतलं जातं वगैरे, परंतु पैशाचं जे मॅनेजमेंट जे आहे ते प्रायमरी एज्युकेशनपासून एज्युकेशनमध्ये पाहिजे. तर बऱ्याच ठिकाणाहून सूर आळवला जातोय, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन काय झालेलं नाही. दुसरी गोष्ट जशी आपण सांगितली की पैशाबद्दल एक नकारात्मकता लहानपणापासून ऐकलं जाते. रिच डॅड पुअर डॅडमध्ये जे आपण पुस्तक आहे, आपण जे लेखक बोललात त्याच्यामध्ये पण अशा सायकॉलॉजी जी आहे पैशाची, तर त्याच्याबद्दलचं जे लहानपणापासून हे झालं पाहिजे. तर याबाबत आपल्या माध्यमातून आपण काय प्रयत्न करण्याचं हे आहे?
नाही, रॉबर्ट कियोसाकीचं हे पुस्तक ऍक्च्युली it's म्हणजे मी स्वतः मॅनेजमेंटचा स्टुडंट असल्यामुळे I believe this, that whatever he has written in his book, it is the best philosophy. म्हणजे माझं फर्स्ट एक मॅगझिन होतं आणि त्याच्यामध्ये त्याचं एक आर्टिकल आहे, "If you want to become rich, don't go to school." तर आता बुद्धिझम अर्बन पण मी 500 पासून प्युअर गोल्ड विकतोय. It will be small strips, but it will be affordable for you. म्हणजे 1000-500 आपण चहा कॉफीमध्ये घालवतो, तर ते एक इन्व्हेस्टमेंट होईल. आणि आम्ही बुद्धिझम अर्बन पहिली किड्स बँक काढणार आहे. I have travel to Japan आणि तिथे मी ते पाहिलेलं आहे की आईबाप बाहेर उभे राहतात, तो मुलगा आत जातो, मग तो स्लिप भरतो आणि मग ते माझे पैसे असे आहेत. आणि म्हणजे त्यांना लहानपणापासून म्हणजे असेट मेकिंग, लाईक ये टॉय है, ह्या टॉयमध्ये 1000 रुपये जर तुझे लागत असतील, पण ते वर्षानंतर त्याचा काही व्हॅल्यू नाहीये. आणि हा टॉय बघ, ह्याच्यामध्ये एक छोटस गोल्ड आहे बघ हे, आणि हजार म्हणजे वर्षानंतर ना अजून ह्याचे दोन टॉय होतील. असं करत ते एज्युकेशन देत आहेत लहान मुलांना. हे बुद्धिझम अर्बनचं ऍक्च्युली हे पण स्वप्न आहे की मी लहान मुलांना ती लिटरसी आली पाहिजे की आता गोल्ड is, मी म्हणजे सारखं सारखं मी त्याच्यावर येतं, गोल्ड सारखं इन्व्हेस्टमेंट मला दुसरं काही अजून तरी कळालं नाही. म्हणजे रात्री तुम्ही झोपलेला आहात, पण तरी ते गोल्ड वाढतंयच. म्हणजे तुम्हाला त्याच्यावर काही मेहनत करायची नाहीये. गोल्डची व्हॅल्यू कधीही कमी होत नाही. म्हणजे तुम्ही इथून दुसऱ्या देशात गेला, नेपाळमध्येही जरी गेला, तुमची करन्सी चालत नाही आता, पण गोल्ड जगामध्ये कुठेही चालेल. It is in your hand. म्हणजे तुमच्या देशाची करन्सी तुमच्या गोल्डवर डिपेंड आहे. तर गोल्डमध्ये जर आपली कम्युनिटी, आपला समाज अग्रेसिव्हली जर त्यांनी काम केलं, तर येणारा काळ खूप सोनेरीच होईल असं मला तरी वाटतं.
गोल्डच्या बद्दल एक आता सद्यस्थितीतला एक महत्वाचा प्रश्न असा आहे की सोन्याचे दर जे लाखाचे टप्पा ओलांडलेला आहे आणि अनेकांना प्रश्न पडला की तो खाली येईल की वाढतोय, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट की हा दर एवढा वाढण्याचे काय कारण आहे, म्हणजे आपण आता त्या ह्याच्यात
ते तो कधी खाली येऊ शकत नाही. ते कितीही र्युमर्स असे असले तरी we have become old. म्हणजे मला तरी आठवतं, 5000 पासून मी गोल्ड बघतोय, म्हणजे ऐकतोय ऍटलिस्ट. आणि आता तो गोल्ड तो लाखाचा टप्पा झाला, क्रॉस झाला तो, आणि तो असाच वाढत राहील. ठीक आहे. It is a rarest element, first of all. Gold तसं बघायला गेलं तर गोल्ड खाण्याच्या कामाला येत नाही.
गोल्डचं तुम्ही काही म्हणजे पिळू शकत नाही. बेसिक नेसेसिटीमध्ये गोल्ड नाहीच आहे, but it is rarest element. आणि वर्ल्ड वाईड ह्या गोल्डला एक मान्यता आपण दिलेली आहे. जसं आपण एव्होल्युशन मधून आलेलो आहोत, तर सगळ्यांनी एक गोल्डला जी रेरेस्ट एलिमेंट म्हणून जी व्हॅल्यू दिली आणि त्याचा रेट तो वाढतच जाणार, त्याची व्हॅल्यू वाढतच जाणार. जर म्हणजे मी खूपदा ऐकलं की आता ते थोडं कमी होणार आहे, पण असं मला तरी कुठेही दिसत नाहीये आणि भारतासारखं गोल्ड कन्झम्पशन कुठेच नाही. तसं बघितलं अब्रॉडमध्ये तितकं ते गोल्डचं अट्रॅक्शन लोकांना नाहीये, पण आपल्या इथे गोल्ड सगळ्यात जास्त, लग्न असो किंवा कुठलाही समारंभ असो, गोल्ड भारतामध्ये त्याचं कन्झम्पशन खूप जास्त आहे. पण आपण मग दुबई अशा ठिकाणी आपण हे करतो. तर माझीही ह्या महिन्यामध्ये गोल्डची मर्सिडीज मी बनवतोय. ओके, तर नाव ते लोकांना वाटेल शो ऑफ आहे, पण ते माझ्यासाठी असेट आहे. ते आपोआप ग्रो होईल. मी जर ते पैसे बँकेत टाकले आणि बँक गेली तर it's risk for me. Gold investment कधीही तुमच्या घरामध्ये ते ग्रो होणार आहे. तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये लावायचं नाही, कुठलंही रिस्क फॅक्टर नाही. सो गोल्डची investment is one of the best investment, I believe.
Gold पासून आपण विविध वस्तू देखील बनवलेल्या आहेत, जसं की काही कोटींची साडीचा विषय आहे किंवा आता आपण सांगितलं की गाडीचा पण विषय आपण काहीतरी बनवणार आहे.
हो.
तर यामागे म्हणजे सामान्य लोकांना ऐकल्यानंतर फार मोठा विषय होतो. तर एवढं मोठं धाडस कसं काय करतं किंवा काय त्याबद्दल सांगा, साडीच्या बद्दल काय?
नाही नाही म्हणजे मी गोल्डची सायकल बनवलेली आहे. ती ज्यावेळी बनवली त्यावेळी 2.5 कोटीची होती, आता ती 7.5 कोटी आहे. मी काही केलेलं नाही, खरं सांगतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही म्हणजे काही केलेलंच नाहीये. So it will grow, it is an investment. तेच मी जर एखाद्या मार्केटमध्ये लावलं, अपडाऊन आहेत. एखाद्या बिझनेसमध्ये मी इन्व्हेस्ट केले पुन्हा तो पैसा, तर त्याची गॅरंटी पण नाही आहे की मला मेहनत पण करायची आहे, त्याच्यानंतर ते पैसे प्रॉफिट लॉस ते सगळं करता येतं. पण गोल्ड हा स्वतः आपोआप वाढणारा, तो सेल्फ ग्रोईंग आहे तो. आणि ह्याच्यासारखा मग मी खूपदा ह्याला म्हटलं की gold is a Buddha element किंवा गॉड एलिमेंट. तुम्हाला डिस्ट्रॉय करू शकत नाही. तुम्ही त्याला कसंही टाका, तुम्ही त्याला गटारात टाका, पण ते गोल्ड गोल्डच राहतं. ठीक आहे ना? It will, तो कुठल्या तरी फॉर्म मध्ये ट्रान्सफॉर्म होऊ शकतो. तुम्ही त्याची स्ट्रीप बनवा, त्याला पावडर बनवा, त्याचा ॲक्वा बनवा, पण गोल्ड गोल्डच राहील. You cannot destroy it. तर ह्या सगळ्या गोल्डचं जर आपला व्यापार किंवा त्याच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जर आपण जर लक्ष दिलं तर हा मार्केट कधीही कुठे पाठी जाणार नाहीये, लॉसेस कधीही होणार नाहीयेत आणि तुमच्या खिशामध्ये तुमचं इन्व्हेस्टमेंट असेल. It is very like म्हणजे protective, safe business is gold business.
आपण रत्नागिरी जिल्हा, उद्या रत्नागिरीला आपला दौरा आहे आणि आपण बँकेच्या माध्यमातून देखील चांगल्या संकल्पना सांगितल्या. गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना प्रश्न एक असा पडतो की घेतलेलं गोल्ड सेफ ठेवायचं कुठे? हा एक प्रश्न आहे, कारण की अनेकदा चोऱ्या किंवा ह्या गोष्टी घडतात, तर ती इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ती सेफ कशा पद्धतीने राहू शकते?
आता जर माझे तुम्ही कपडे बघितले किंवा सुशा गोल्डचं कधी तुम्ही ब्राउज केलं, we are the first to install a chip into it. आमचे कपडे स्कॅनिंग होतात, त्याच्यामध्ये जीपीएस ही आहे. It's a safest way to protect. आणि जर ते आता कुठे ते जर चोऱ्या माऱ्या आता म्हटलं तर मग ते प्रत्येक गोष्टीचे आहेत, तर त्याला पण काय असं वेगळं काही आपण हे सांगू शकत नाही, but it is one of the safest business, I believe.
सोन्यामधली गुंतवणूक अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये वाढत जाणारी आहे. ते आपण जे आतापर्यंत सांगितलं, गेल्या 5 वर्षांपासून आपण एक या जे आपल्या व्यवसायाला देखील सोन्याची झळाळी येत वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस आणि भविष्यात देखील आपल्या व्यवसायाला अशाच प्रकारे तेज सोन्यासारखं येऊ दे या राजसत्तातर्फे आपल्याला शुभेच्छा आणि पुन्हा कोकणच्या दौऱ्यावर आल्यावर आपली सविस्तर मुलाखत आपण करूया. धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.